जो बेजबाबदार कारभार, मतचोरी, मतांमधला घोळ, निवडणुकांमधला गैरव्यवहार, ह्या सगळ्यांच्या बाबतीतला सत्याचा मोर्चा, लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर जावं यासाठी विरोधी पक्षाने, मग त्यात महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि जे जे ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आहेत ते सगळे मतदार देखील ह्या मोर्चात सामील होतील. हा मोर्चा दुपारी 1 वाजता फॅशन स्ट्रीट येथून सुरू होईल आणि मेट्रो सिनेमा मार्गे हा मुंबई महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ थांबेल. या मोर्चाला महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, हे डाव्या पक्षाचे सगळे प्रमुख नेते हे सगळे उपस्थित असतील आणि ते मोर्चाला मार्गदर्शन करतील. या मोर्चाला लाखोच्या संख्येने लोक येतील अशी अपेक्षा आहे. आणि याचबरोबर केवळ राजकीय पक्ष नाही तर त्याचबरोबर ज्यांना आपलं मत चोरीला गेलं आहे असं वाटतंय आणि ज्या चुकीच्या मतांवरती हे सरकार बसलं आहे असं वाटतंय असे लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी होतील. या मोर्चाच्या संदर्भामध्ये आम्ही पोलिसांना भेटलो आहे, त्यांच्याकडनं आवश्यक त्या सूचना घेतलेल्या आहेत. मोर्चाचे रूट आम्ही प्रसिद्धीकरता आपल्याकडे दिलेले आहेत. आम्ही QR code उद्या आपल्याकडे पाठवतो, जेणेकरून येणाऱ्या लोकांची सगळी व्यवस्था होईल. जे लोक मुंबईकडनं येणारे आहेत त्यांच्या दोन मार्गांवरनं येणाऱ्या लोकांची व्यवस्था, वाहन व्यवस्था दोन्ही बाजूला केलेली आहे. त्याच्यासाठीचा आमचा हा रूट आम्ही तयार केला आहे आणि हा रूट आपल्याकडे पाठवायची आम्ही व्यवस्था करतो, त्याची कॉपी आपल्याला द्यायची व्यवस्था करतो. मोर्चा अतिशय शांततेने पार पडेल आणि ह्या मोर्चामध्ये प्रमुख नेते पुढील सर्व या मतचोरीच्या बाबतीमध्ये किंवा हा जो काय घोळ आहे याच्यावरती पुढील आंदोलनाची दिशा हे त्या दिवशीच्या मोर्चामध्ये ठरवतील. धन्यवाद. मी फक्त मोर्चाची माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. या मोर्चाच्या संदर्भात काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकता.
सर, त्या दिवशी अर्थातच मुंबईकर चाकरमान्यांना.